नमस्कार, मी माधुरी तुमचं माझं चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कुकरमध्ये तयार होणारा mutton rassa बघणार आहे. चला तर मग सुरू करूया. तर इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्या भांड्यामध्ये मी एक वाटी भाजलेलं खोबरं, त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो कापून घेतला आहे. त्यानंतर इथं तीन ते चार कांदे लांबसर असे कापून घेतले आहे. हे सगळं भा मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून आपल्याला बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटून झाल्यानंतर त्यामध्ये त्यानंतर इथं कुकरमध्ये मी दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम केलं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये हे वाटण एक पाच मिनिटं परतवून घ्या. वाटण परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा अद्रकची पेस्ट, एक चमचा लसूणची पेस्ट टाकून हे सगळं मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आता आपण इथं आपले मसाले ॲड करूया. मसाल्यामध्ये मी इथं एक चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर दोन चमचे धने पावडर, चार चमचे लाल मिरची पावडर घेत आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तुम्हाला तिखट हवं असेल तर थोडं जास्त टाका किंवा तिखट नसेल हवं तर तुम्ही कमी यूज करा. त्यानंतर यामध्ये मी दीड चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद टाकून परतून घेत आहे. हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत असं या पद्धतीने परतवून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपल्या मसाल्याला आता तेल सुटलं आहे. त्यानंतर यामध्ये एक कप पाणी ॲड करा. पाणी ॲड करून हे मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर याला पाच मिनिटं झाकून गॅसवर होऊ द्या. तर तुम्ही त्या पाच मिनिटानंतर बघणार तर बघा आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. त्यानंतर इथं मी एक किलो मटण घेतलं आहे. त्या मटणला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि ते मटण आता या मसाल्यामध्ये टाका. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाका आणि एक वाटी दही टाका. फेटलेलं दही आहे, फेटून दही फेटून टाकायचं आहे. तर इथं मी एक वाटी दही घेतलं आहे. दही टाकून झाल्यानंतर हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. त्यानंतर इथं गरजेनुसार पाणी ॲड करून घ्या. पाणी ॲड केल्यानंतर हे परत एकदा मिक्स करून घ्या आणि कुकरचं झाकण लावून याच्या पाच शिट्ट्या काढून घ्या. पाच शिट्ट्या काढून झाल्यानंतर याची वाफ निघू द्या. वाफ निघाल्यानंतर तुम्ही बघणार तर आपला इथं छानसा असा mutton rassa तयार झालेला आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून सर्व करा.